कारण पोरग एका
दोघं आक्रमक झालेले आहेत.
कुस्ती करा, कुस्ती करा.
कुस्ती करा, कुस्ती निकालीच होणार आहे.
हॅलो, कळती पण आहे तुम्ही महाराष्ट्राचे एक नंबरचं पैलवान आहे. कुस्ती अशी ढिल्यात नाही पाहिजे, बार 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 झाली पाहिजे.
अनादी कालापासून चालत आलेली ही परंपरा खऱ्या अर्थानं घारगे साहेबांनी ही चालवलेली आहे. संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचं काम केलेलं आहे.
पाटील सर
बोला.
थांबलेले समोर लाल पकडलेले माऊली कोकाटेना. भरपूर उंचीचा प्रकाश बनकर, सह्याद्री सहकारी साखर कारखाना डोक्यावर घेतला याच प्रकाश बनकरना. माऊली कोकाटेने तिथं इतिहास घडवला. अशी
माऊली कोकाटे
दुहेरी पटाला लागला होता, तिथं छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता प्रकाश बनकरचा आणि कब्जा घेतला माऊली कोकाटेना.
टाळ्या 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 टाळ्या.
एक अविरत योद्धा असा माऊली कोकाटे, धुरंधर पैलवान. टाळ्या करा की जरा. शबास शबास, वा वा, काय कुस्ती हो, काय कुस्ती हो.
मध्ये या.
पंचांचा निर्णय, विनयशील आणि नम्र दोघे पैलवान. टाळ्या करा जरा दोघांना.
दुहेरी पट काढला माऊली.
पोरा कष्टाचं चीज इथं दाखवायसाठी कुस्त्या घेतलेल्या आहे. एक कुस्ती अशी तशी झालेली नाही. आणि हो,
दुहेरी पट काढून विजय झाला माऊली कोकाटे.